हाय मॅम, आज खूप दिवसानंतर माझ्या नवीन प्रश्नांना घेऊन तुमची भेट घेण्याकरिता आली आहे मॅम.
हाय. अच्छा, बोल.
मॅम, कशात तुम्ही?
चांगलीच आहे, बोल.
मॅम, आज मला बुद्ध धम्माविषयी माहिती पाहिजे होती.
हम्म.
म्हणजे बुद्ध धम्माचा स्थापन कुठे झालं, प्रसार प्रचार कसा झाला?
हम्म. खूप विस्तारित असं स्वरूपाचं याचं उत्तर असू शकतं.
हा हा.
तसं मध्यमंडल जे म्हणतो आपण, पृथ्वीचं मध्यमंडल म्हणतो म्हणजे बुद्धगया, नाही का?
हा हा. हो हो.
आपण बघितलं की गौतम बुद्धाला ज्ञानप्राप्ती कशी झाली, बोधिवृक्षाच्या खाली ते 49 डेज बसले वगैरे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केली. तर गौतम बुद्धांनी त्यांचा जो धम्म स्थापन केला आणि मग पहिले सारनाथमध्ये पंचवर्गीय भिक्खूंना त्यांनी म्हणजे स्वतःचं जे ज्ञान आहे ते सांगितलं. आता म्हणजे कसं आहे की आपल्याकडे तिथे पुरातन काळामध्ये श्रमण संस्कृती होती आणि यज्ञ संस्कृती होती. यज्ञ संस्कृती जी होती, या यज्ञ संस्कृतीमध्ये ईश्वराला खुश करण्यासाठी पशूंची खूप मोठ्या प्रमाणात बळी देण्यात येत होती. आणि बळी जो दिला जायचा, हे जे पशु होते हे शेतकऱ्यांकडनंच जबरदस्तीने आणलेले राहत होते. पशु लहान मोठे, त्यांचे बछडे वगैरे सगळेच त्या शेतकऱ्यांकडनं जबरदस्तीने आणलेले राहत होते. आणि त्यानंतर स्त्रिया ज्या होत्या ह्या पशुप्रमाणेच होत्या, तर त्यांची तिथे रवानगी व्हायची. तर ही जी संस्कृती होती, या संस्कृतीच्या विरोधातच बुद्ध धम्माची स्थापना झाली.
ओके.
आणि श्रमण संस्कृती जी आहे, या श्रमण संस्कृतीमध्ये यज्ञाला काही म्हणजे वाव नव्हता आणि तिथे बळी वगैरे कोणाला दिल्याच जात नव्हता. तर बुद्ध धर्म आणि जैन धर्म जो आहे हा श्रमण संस्कृतीतनं बाहेर आला आणि ह्या संस्कृतीला नंतर म्हणजे राजाश्रय लाभला.
हा हा.
तर जसं म्हणा कोशल देशाचा प्रसेनजीत, मगधचा बिंबिसार, अजातशत्रू, हे सगळ्यांनी कसं होतं, बुद्ध धम्म त्यांनी घेतला होता आणि त्यांनी खूप जास्त म्हणजे ह्या धम्माला आश्रय दिला आणि प्रचार आणि प्रसार थोडासा वेगळ्या पद्धतीने झाला. तर त्याचं उत्तर असं आहे की गौतम बुद्धाच्या मृत्यूनंतर, तेव्हा तर म्हणजे महापरिनिर्वाणबद्दल जेव्हा गौतम बुद्ध हयात होते तेव्हा कसं आहे ना की जे पण बुद्ध वचने होती ती पूर्ण पाठांतराने जायची, एका भिक्षू लोकांना पाठांतर करत राहावं लागायचं. त्याच काळामध्ये तमेळ आणि तेकुळ नावाचे जे दोन विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी हे जी बुद्ध वचने आहे ती बुद्ध वचने त्यांनी छांदस या भाषेमध्ये छंदबद्ध करायची तेव्हाच परवानगी मागितली होती, पण ती संस्कृत भाषा नव्हती, छांदस नावाची एक भाषा होती. आणि आपण असं का म्हणतो की अनेक जे भंते जे आहे हे ब्राह्मण होते, कारण त्या काळामध्ये गौतम बुद्धाच्या संघामध्ये 70% जे लोक होते हे ब्राह्मणच होते, कारण तेच शिकणारा वर्ग जो होता तो ब्राह्मण वर्ग होता. आणि बुद्ध वचने समजून घेण्यासाठी जो सुशिक्षित वर्ग लागत होता आणि ज्यांनी तो समजून घेतला ते लोक म्हणजे गौतम बुद्धाच्या संघामध्ये सामील झाले. आणि नंतर ही जी बुद्धवचने म्हणजे लिहिल्या गेली तर गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर कॉन्फरन्स झाले, ज्याला संगीती म्हणतात. तर पहिली संगती, दुसरी संगीती आणि तिसरी संगती आपण बघू. संगीती म्हणजे कॉन्फरन्स. पहिली जी आहे ती राजगृहात झाली, दुसरी जी आहे ती वैशालीमध्ये झाली आणि तिसरी जी आहे ती पाटलीपुत्रमध्ये झाली, म्हणजे आजची ती पटना तिथे झाली.
Okay ma'am. Patna, okay okay.
आणि ह्या सगळ्यांमध्ये गौतम बुद्धाच्या महापरिनिर्वाणानंतर जी बुद्ध वचने आहे ज्यांनी त्यांनी आपापल्या भाषेमध्ये जशी जशी लिहिली त्यात काही मिश्रण झालं असेल. मिश्रण झालं म्हणजे आपण काय म्हणू की त्याच्यामध्ये आपण त्याच्यातली जी नको असलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या फिल्टर आउट केल्या गेल्या या तिसऱ्या कॉन्फरन्समध्ये, की ज्या पटत नसतील आहे, जे स्थवीर होते, महास्थवीर होते, त्या कॉन्फरन्समध्ये जी बुद्धवचने लिहिली गेली आणि त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी मिश्रण झालं, तर जे पटत नव्हतं ते फिल्टर आउट करण्यात आलं. आणि फिल्टर आउट केल्यानंतर मोगलांना तिस्स नावाचे जे महास्थवीर होते त्यांनी मग काय केलं की हे जे फिल्टर आउट झालेलं हे कॉन्फरन्स मटेरियल आहे हे देशादेशामध्ये त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी महास्थवीरांना म्हणजे नियुक्त केले आणि प्रत्येक ठिकाणी 2 महास्थवीर आणि त्यांच्यासोबत 4-5 भंते असे देण्यात आले आणि त्यांना विविध ठिकाणी प्रचार आणि प्रसार करण्यासाठी पाठवण्यात आलं. कारण ही जी संस्कृती होती ही यज्ञ संस्कृतीच्या विरोधात होती, ज्यामध्ये अनेक पशूंचा बळी दिला जायचा.
बळी दिले जातात.
त्याच्यामुळे ह्याचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त व्हावा, ज्यामुळे जी समानतेवर गौतम बुद्धाची शिकवण होती ती जास्तीत जास्त करुणा, शील, मैत्री वगैरे जी समानतेवर जी शिक्षा होती ही सगळीकडे प्रचार आणि प्रसार याचा व्हावा ह्यासाठी त्यांनी नेमणूक केली. एक आपण छोट्याशा पॅचमध्ये मी तुम्हाला वाचून दाखवते की ही कोणी कोणी कुठे कुठे गेलं.
ओके मॅम, चालेल ना मॅम.
हे मी वाचून दाखवते आहे की तिसऱ्या धम्म संगीतीची एक परिणिती म्हणजे मोगलीपुत्त तिस्सांनी मध्यमंडलाच्या बाहेर धम्म प्रचारासाठी विद्वान आणि कर्तबगार भिक्खूंना पाठवले. काश्मीर आणि गांधार राष्ट्रात मध्यांतिक स्थवीरला पाठवले. त्या स्थवीरांचं नाव काय? मध्यांतिक. आणि महिषासन मंडलास म्हणजे माहेश्वर महादेव स्थवीराला तिथे पाठवले. कुठे पाठवले? हे जे महिषासन मंडल नावाचं काही त्याच वेळीस असेल हे गाव, देश, त्याला माहेश्वर पण म्हणतात, त्या ठिकाणी पाठवले. मग वनवासी रक्षित स्थवीराला पण पाठवले तिथेच. अपरांतात योनक धर्मरक्षिताला पाठवले. हे जे जुनी नावं आहेत ती आपल्याला आता त्यांचे काय बदल झालेले आपल्याला सांगता येत नाही. महाराष्ट्रात महाधर्मरक्षितास पाठवले. महाराष्ट्रात महाधर्मरक्षितास पाठवले. योनकात यवन देश म्हणजे ग्रीसमध्ये महारक्षित स्थवीराला पाठवले. हिमवंत प्रदेश म्हणजे हिमालयात मध्यम स्थवीराला पाठवले. सुवर्णभूमी, सुवर्णभूमी आपल्या म्हणजे जम्बूद्वीपामध्ये एक सुवर्णभूमी म्हटल्या जाते. त्याच्यामध्ये मलेशिया, जावा, सुमात्रा आणि ब्रह्मदेश म्हणजेच म्यानमार ह्या सगळ्या म्हणजे पट्ट्याला सुवर्णभूमी म्हटल्या जाते. कारण ह्या ठिकाणी अतिशय सुंदर त्या काळामध्ये व्यापार होत होता आणि म्हणजे सगळे समृद्ध लोक होते. आणि असं म्हणतात ना की तो सुवर्ण काळ होता तर तो खरोखरच सुवर्ण काळ होता. आणि असंही लिहिलंय या पुस्तकांमध्ये की ह्या ठिकाणी जे जे म्हणजे व्यापार करायसाठी गेले त्यांनी त्यांनी बुद्धवचने अनेक ठिकाणी नेऊन त्यांनी बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. तर योनकात म्हणजे ग्रीसमध्ये महारक्षित स्थवीराला पाठवले, आपण पाहिलं ते. आणि सुवर्णभूमीमध्ये कोण गेलं? सोन आणि उत्तराला पाठवले. मग त्याचप्रमाणे लंका द्वीपात सम्राट अशोक पुत्र महामहेंद्र गेले. आपल्याला माहिती आहे की राजा अशोकाचा पुत्र गेला आहे तिथे श्रीलंकेमध्ये. आणि त्यानंतर मग त्यांची पुत्री संघमित्रा पण गेलेली आहे. हा जो चायना आहे त्याला इंडो चायना म्हणत होते, त्याला पूर्वी चंपा पण म्हणायचे, माहितीये?
चंपा.
चंपा.
तर लोकसंख्या आणि क्षेत्र विस्ताराने चीन खूप मोठा देश होता. तर तिथे म्हणजे सम्राट मिंगच्या आमंत्रणावरून, म्हणजे त्यांनीच आमंत्रण दिलं, इंडो चायनानी आमंत्रण दिलं आणि तिथे धर्मप्रचारक म्हणून भिक्खू मातंग आणि भिक्खू धर्मरत्न तिथे गेले. त्या धर्मरत्नावर चायनाचा मूवी म्हणजे मला वाटतं साऊथमध्ये मूवी पण झालेली आहे त्याची. तर म्हणजे असे बरेच ठिकाणी माहिती आहे का गेले, जसं आपण म्हणतो की बर्निओ बेट आहे, बाली बेट आहे, कंबोडिया आहे. कंबोडियामधलं जे अंगोट वट नावाचं खूप मोठंच्या मोठं मंदिर आहे आता पण ते आधीच खूप सगळ्यात मोठं एक बुद्धविहार आहे. त्याच्यावर आता माहितीये का ब्राह्मणी म्हणजे संस्कृती त्या ठिकाणी प्रस्थापित झाली आहे आणि ते विहार आता त्यांच्या अंडर गेलेला आहे. तर असं खूप जास्त ठिकाणी सगळीकडे जे आता ही जी थर्ड कॉन्फरन्स झाली, या थर्ड कॉन्फरन्स नंतर जो फिल्टर्ड आउट बुद्धाचा धम्म होता तो घेऊन सगळीकडे लोकांनी महास्थवीर लोकांना पाठवण्यात आलं आणि बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार केला होऊ लागला.
खूप मोठ्या प्रमाणात होऊ लागला. मग
आणि ह्याची आवश्यकताच ह्या गोष्टीची होती की अंधश्रद्धा आणि म्हणजे कर्मकांड जे इतकं जास्त प्रमाणात होतं आणि सगळ्यांना ईश्वराला खुश करायचं होतं आणि बेनिफिट्स घ्यायचे होते की मी ईश्वराला खुश केलं तर मी जगविजेता होणार, मला भरपूर संपत्ती मिळणार.
पशूंची बळी, हा धर्मकांड,
बाकी दुसरे काही म्हणजे कारण असतील त्या काळात असं मला वाटत नाही, पण जगविजेता होणे ही सगळ्यांचीच एक महत्वाकांक्षा राहिलेली आहे आणि त्यासाठी ईश्वराला खुश करण्यासाठी यज्ञ, पशु <laughs> ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी खूप साऱ्या पशूंची बळी वगैरे जी दिल्या जात होती आणि जो अधर्म किंवा म्हणजे एक प्रकारचं खूप आपण काय म्हणतो अराजकता माजलेली होती, त्यामुळे म्हणजे गौतम बुद्धाला त्यांच्या धम्माची स्थापना ही करणे फार आवश्यक वाटले.
ईश्वराला प्रसन्न करण्यासाठी आहे ना,
आणि त्यासाठी सगळे लोक म्हणजे भंते जे होते हे 70% जे ब्राह्मण होते हे सगळे त्या संघात आले, त्यांनाही गौतम बुद्धाचा जो धम्म होता तो पटला आणि त्या सगळ्या माध्यमातून हा प्रचार आणि प्रसार खूप जास्त वेगात नंतर झाला आणि लोकांनी आत्मसातही इतक्या पटकन केला कारण त्यांना त्या गोष्टीचं महत्व पटलं. तर हा झाला प्रचार आणि प्रसार.
माहीत अजिबात नाही आहे. त्यामुळे मॅडम मला हे म्हणजे पूर्ण प्रश्नावली माझी खूप लांब लचक आहे. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एक एक प्रश्न घेऊया.
<laughs> खरं तर बुद्ध धम्म हा सगळ्या जगाच्या पाठीवरचा सगळ्यात मोठा ग्रंथ आहे. 3 पीठ, तीन पीठ म्हणजे तीन भागामध्ये तो आहे आणि इतका विस्तारित आहे की तुम्ही 10 मिनिटात समजू शकत नाही.
अगदी बरोबर मॅम.
आणि जेव्हा आपण ते भंतेंकडनं ऐकतो तेव्हा त्या गाथांमुळे किंवा त्यांच्या सांगण्यामध्ये कसं असतं ना, त्यांची जी लँग्वेज असते ती विद्यार्थ्यांना तशी पकडता येत नाही. त्यामुळे कसं आहे ना, ते शुद्ध मराठीत खूप सोप्या भाषेमध्ये समजून सांगायचं म्हणजे त्याला खूप मंथन आणि अभ्यास लागतो.
भाषेत, हा.
आणि तुझे प्रश्न तू मला आधी दिले म्हणजे मी तयार ठेवेल आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण परत भेटूया आणि धम्मावर पुढे चर्चा नेऊया.
ओके मॅम, ओके. चर्चा करूया नक्की मॅम. धन्यवाद मॅम.